नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यातील पूर ओसरला, मात्र गरीब शेतकऱ्यांना वेदना देऊन गेला. पुराच्या पाण्यातून मार्ग काढत शेतकऱ्यांना आमदार तानाजी सावंत यांची मदत पोहोच. पुरामुळे उघड्यावर पडलेल्या कुटुंबांना सावंत यांचा आधार. सावंत यांची मदत पोहोचली, मात्र त्यांच्याशिवाय कोणताच नेता फिरकला नाही. पूरग्रस्त नागरिकांनी व्यक्त केल्या भावना. भांडगाव, हिंगणगाव, खासगाव येथे किराणा माल वाटप.
मग या प- प्रसंगी आपण सगळं काय आज तर नाही मिळू शकत, पण आज चालायला रोजीरोटी तरी किमान सावंत साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी प्राप्त झाली. त्या
दानत लागते देण्याकरता किंवा घेण्याकरता, ते आमच्या लोकनेत्याकडे, आमदार साहेबाकडे ती दानत मोठी आहे.
तानाजीराव सावंत साहेब यांचं कर्तव्य आहे आणि जोपर्यंत ही परिस्थिती अ, संपत नाही तोपर्यंत आम्ही सर्व पदाधिकारी या शेतकऱ्याच्या आणि भूम परंडा वाशीतील अ, माणसाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार आहोत.
शासकीय यंत्रणा आले नाही, कुठला नेता फिरकाला नाही ना कोणी आलेलं नाही. आत्ताच आलेले म्हणजे अण्णा आणि सावंत सराची ही पद- मदत एवढंच आलेलं आहे आतापर्यंत कुणी.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यात आलेला महापूर तीन दिवसानंतर ओसरला, मात्र शेकडो गरीब शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झाल्यानं मनाला वेदना देऊन गेला. पुराच्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना आमदार तानाजी सावंत यांनी चिंता करू नका, तुमचे संसार पुन्हा उभा करू असं म्हणत धीर दिला. मोठ्या कष्टानं उभारलेले संसार उद्ध्वस्त झाल्यानं आमदार तानाजी सावंत यांनी पूरग्रस्तांना किराणा माल, ब्लँकेट, जीवनावश्यक वस्तू वाटप सुरू केले. गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी परंडा तालुक्यातील भांडगाव, हिंगणगाव खुर्द, खासगाव येथील पूरग्रस्त शेतकऱ्यांना किराणा माल वाटप केला. भांडगाव येथील पूरग्रस्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आमदार सावंत यांच्या कार्यकर्त्यांनी पुराच्या पाण्यातून मार्ग काढत मदत पोहोचवली. यावेळी जिल्हा प्रमुख दत्ता साळुंके, महादेव अंधारे, युवा सेना तालुका प्रमुख राहुल डोके यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. तर हिंगणगाव येथील नदीला पूर आल्यानं नदीकाठच्या घरात पाणी शिरल्यानं अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. या पूरग्रस्त कुटुंबांना सावंत यांच्या वतीने किराणा माल व ब्लँकेट वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख दत्ता साळुंके, युवा सेना प्रमुख राहुल डोके, सरपंच संतोष गोरे, उपसरपंच महेश कदम, नानासाहेब देवकर, अतुल ठोंगे, हनुमंत लोखंडे, दत्ता अवताडे, कैलास भिवरकर, तुकाराम कुरुंद, गणेश मारकड, विकास भोसले उपस्थित होते.
तर खासगाव येथील पूरग्रस्त शेतकऱ्यांना सरपंच श्रीमती लिमकर यांच्या हस्ते किराणा माल वाटप करण्यात आले.
आज आम्ही हिंगणगाव बुद्रुक इथे आलेलो आहे. हिंगणगाव बुद्रुक येथील जवळपास तीस बत्तीस घरामध्ये पाणी साचल्यामुळं रोजच्या खाण्यापिण्याच्या वस्तू, कपडे, लत्ते हे सर्व पाण्यामध्ये भिजून खराब झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये चालूचा किराणा भागावा ह्या दृष्टिकोनातून किराणा साहित्य एक आठ दहा दिवस पूर्ण असं आणि कंबळ या पद्धतीने माननीय आमदार तानाजीराव सावंत साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी वितरित करण्यात आलेलं आहे. ही काय अंतरिम मदत नाही, शासनाकडून पंचनामे होऊन ती बाकीची होणारच आहे, तो भाग वेगळा. पण आज मितीला जे आज गरज आहे, आज समजा मदतीकडे डोळे लावून बसणाऱ्या सर्वसामान्य कुटुंबाला आज खायची पंचायत आहे, कारण पूर्ण अन्नधान्य भिजलेलं आहे, पूर्ण घरातल्या चीज वस्तू भिजलेल्या आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या लोकांना कुठेतरी धीर देण्याचं काम माननीय आमदार तानाजीराव सावंत साहेब यांच्या माध्यमातून आमच्या कार्यकर्त्याच्या ह्याच्यातून होत आहे. माननीय आमदार तानाजी सावंत साहेब यांनी परंडा, भूम, वाशी तालुक्यातील ज्या ज्या ठिकाणी पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली त्या त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये आज आम्ही सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत ज्या ज्या ठिकाणचे फोन येतात, ज्या ठिकाणची माहिती येते त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी मदत पोहोचवण्याचं काम करतोय. निश्चितच या ठिकाणी पुढे सुद्धा आम्ही तानाजीराव सावंत साहेब यांच्या माध्यमातून सर्व जनतेच्या पाठीमाशी पाठीमागे खंबीरपणाने उभा आहोत. आलेल्या संकटाला सामना करणं आणि आलेल्या संकटातून धीर धरणं हे महत्वाचं आहे, कारण जे नुकसान झालेलं आहे ते अतोनात नुकसान आहे. हे पैशामध्ये कदापि दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार ह्याच्यामध्ये भरून येणार नाही. आज कुटुंबाच्या कुटुंबात या कोळ्याच्या घरामध्ये किराणा दुकान, पूर्ण किराणा दुकानात छाती इतकं पाणी होतं, त्याचे व्हिडिओ सुद्धा आपल्याकडे आहेत. आणि मग या प्रसंगी आपण सगळं काय आज तर नाही मिळू शकत, पण आज चालायला रोजीरोटी तरी किमान सावंत साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी प्राप्त झाली, त्याबद्दल मी या गावचा नागरिक म्हणून प्रथमतः माननीय तानाजीराव सावंत साहेब यांचे आभार मानतो.
लोकनेता नसणारे, लोकनेता म्हणून घेणारे अशा लोकांच्या मतदारसंघामध्ये अशा परिस्थितीमध्ये कितपत मदत त्या लोकांनी केली आहे हा खरं प्रश्नचिन्ह आहे. आज या ठिकाणी आमचे आमदार साहेबांचे जेवढे कार्यकर्ते आहेत सकाळी पाच वाजेपासून रात्री बारा पर्यंत अहोरात्र कामकाज करत आहेत, लोकांना मदत करत आहेत. याची जनता दखल शंभर टक्के घेईल. विरोधकांनी ती दखल घ्यावी न घ्यावी हा नंतरचा भाग आहे, पण आमच्या आमदार साहेब आमदार साहेबांबद्दल बोलायचं जर झालं, सर्व गोष्टी सर्वांना जमत नसतात, दानत लागते देण्याकरता किंवा घेण्याकरता.
पाठीमागील तुम्ही तीन दिवसापासून पाहताय, आम्ही सर्व पदाधिकारी असतील प्रत्येक गावात आम्ही सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कुठलाही किटवर आमच्या आमदार साहेबांचा फोटो नाही किंवा आम्हाला ते स्टंट करायची गरजही नाही, कारण परिस्थिती अशी इतकी भयानक आहे की आम्ही रोज पाहिल्यानंतर बघतोय. आज तुम्ही या पांडगावमध्ये आला असाल, आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांमार्फत त्यांना एक पंधरा दिवस पुरेल इतका किराणा आज आम्ही स्वतः त्या पाण्यातून जाऊन त्या शेतकऱ्यांना दिलाय. आणि मला एकच सांगायचं विरोधकाला की आपण एखादी बातमी आली की सांगताय की.
मदत ही फोटो लावून हे आम्ही मदत नाही, हे ह्या भागाचे आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांचं कर्तव्य आहे आणि जोपर्यंत ही परिस्थिती संपत नाही तोपर्यंत आम्ही सर्व पदाधिकारी या शेतकऱ्याच्या आणि भूम परांडा वाशीतील माणसाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार आहोत.
पंधरा दिवस पुरवठे एवढं साहित्य देतोय, पण जसं अतिवृष्टी झाली तेव्हापासून साहेबांनी सांगितलं आणि तेव्हापासून आम्ही या सगळ्या लोकांना जे जे लागेल खाणं पिण्यासाठी जे लागेल ते आम्ही इथून पुरवतोय. आणि इथून पुढे एवढं त्यांचं संकट होईपर्यंत सावंत साहेबांच्या माध्यमातून आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी उभं राहणार आहे. आमचे साहेब बी त्यांच्या पाठीशी उभं राहणार आहेत.
परिस्थिती झाली तुमच्या गावात आधी ते सांगा.
अहो, फार बिकट परिस्थिती आहे. खालचं जवळजवळ पाच पन्नास कुटुंबाचं नुकसान झालेलं आहे. त्यांच्या घरात पाणी, त्यांचे कोंबडे शिरड फार मेलेली आहेत.
कोणाची मदत आलती का? कोणता नेता, कोणता पुढारी किंवा शासकीय यंत्रणा त्या कुटुंबापर्यंत पोहोचलेली आहे का?
नाही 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 कोणी सुद्धा कोणी शा- नाही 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 शासकीय यंत्रणा आले नाही, कुठला नेता फिरकाला नाही ना कोणी आलेलं नाही. आत्ताच आलेले म्हणजे द- अण्णा आणि सावंत सराची ही पद- मदत एवढंच आलेलं आहे. आतापर्यंत कुणी आमच्याकडे आलेलं नाही.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.